वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदेड येथे संघटन बळकटीसाठी शिवसेना महिला आघाडीची बैठक, अनेक महिलांचा पक्षप्रवेश. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने महिला संघटन बळकटीसाठी आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेक महिलांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक विशेष महत्त्वाची ठरली. शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार 1 जून रोजी शिवसेना सचिव संजय मोरे यांनी मार्गदर्शन केले. विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या सूचनेनुसार नेत्या मीना कांबळे व आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील शिवसेना महिला आघाडीच्या संघटनात्मक बांधणीसाठी विशेष बैठक घेण्यात आली. महिला आघाडीच्या नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मी नरहिरे आणि अंजली मांडवकर यांच्या संयोजनात झालेल्या या बैठकीत सदस्य नोंदणी, रिक्त पदांच्या नियुक्त्या आणि संघटन बळकट करण्यासाठी विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी अनेक महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. यात संगीता गायकवाड, पुष्पा भरणे, भारती पंडित हिमायतनगर, विजया सोनेवाड इस्लामपूर, शांताबाई धनगरे पळसा, ज्योत्स्ना यादव वसरणी, माया गायकवाड व सोनाली जाधव विठ्ठलनगर नांदेड यांच्यासह अनेक महिलांनी शिवसेनेचे सदस्यत्व स्वीकारले. या बैठकीस महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख अपर्णा नेरलकर, वनमाला राठोड, गीता पुरोहित, शीतल भांगे, महिला उपजिल्हा प्रमुख सविता चप्पलवार, दीपा थोरवट, तालुका प्रमुख अर्चना शिंदे, ताई चिंचोलीकर, माया जोगदंड, अनिता गोरे, राधा मुक्तेवार आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.